भारत केसरी पळालेला, तिथं आपण बाईक पण नेलेली.
हा हा म्हणजे गट काढला होता, गट पास होती भारत केसरीला.
हा, गट
दुसरा कुठला बैल होता काय त्याचा?
अंजीर होता.
आणि आज गाडी एकदम चांगली पळाली, त्याविषयी काय?
सुट्टा निकाल घेतला.
हा, कडन गाडी एवढी पळाली.
हा, कडने म्हणजे तू त्या पब्लिक ना तसा तू बैल पळाला.
पब्लिक आज नव्हतं तरी पण तेवढाच पळाला, कमी पळाला.
बिंजोडला पण ना तो पब्लिकने पळाला, दोन्ही खांदी पब्लिक
कधीच गटाला उन्हाळ्यात तर तीन महिने कधीच गटाला मार खाल्ला नाही. कायम जिथं राहील तिथं गटाला गाडी राहत होती. फक्त बैलच पुरली नाहीत सेमीला. फार गट आम्ही पाच सहा टांग्यानं काढायचो. द नागटांमध्ये लय आनंद झाला.
कुठल्या मैदानात आनंद झाला होता? हा,
महाराष्ट्र केसरी मैदान होतं आणि बैलाची इच्छा तीच होती की बैलानं नाव केलं तर मोठं करावं बास, बाकी आणि ते पूर्ण केलं.
सलग तीन मैदानाचा फायनलचा मानकरी आहे तो.
आणि आतापर्यंत मैदानात किती वेळा काढलेला आहे त्याला पळवायला?
बिनजोड त्याचे कमीत कमी नऊ झाले, त्यातली एक आपण हार मारली, आठ जिंकली.
हा, जय जवान जय किसान. आज आपण कोरेगावच्या आदतचं मैदान आहे भारत केसरीचं, त्या मैदानामध्ये आलेलो आहे. अं, तशी मुंबईची बैल आपल्याला मुलाखत घ्यायला परत सापडणार नाहीत. अं, मुंबईवरून बैल आलेला आहे बघा, सिद्धी अं, करवले, अं, पनवेलचा हा बैल आहे आणि डस्टर नाव आहे बैलाचं.
करावं.
बिनजोड मध्ये तर नाव आहे. आज सातारा चकडीला एक नंबर जबरदस्त गाडी पळाली, त्याच्याबरोबर नुनेकरांचा स्वस्तिक, या दोन्हींची गाडी इतकी जबरदस्त पळाली मित्रांनो की आठ नंबरच्या तासावर मी समोर गाडी बघायला होतो, एवढी फरकानं गाडी पळाली आणि आठ नंबरच्या तासात आज सेमीसाठी पात्र झालेली. आता सेमी थोड्या वेळात चालू होईल. बैलाविषयी मालकांकडून थोडीशी आपण माहिती जाणून घेणार आहोत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय किती बिनजोड झालेत बैलाचे किंवा बैलाविषयी काय सांगताल, कोणाच्या नावानं गाडी पळते किंवा काय?
आमचं म्हणजे असं नाव आहे शेरवा प्रसन्न मदन विष्णू मडवी सिद्धी करवली ह्या नावाने आमचा बैल पळाला.
हा हा, आणि किती आतापर्यंत बिनजोड झाल्यात किंवा
बैल घेतल्यापासून आपण फक्त एक पण गुलाल नाही सोडला, फक्त पंधरा गुलाल पहिले घेतले, नंतर तिथून म्हणजे एक दोन एक दोन असे पडत गेले.
कंटिन्यू गोलालाच आहे का?
हा, गुलालातच आहे.
किती झाले असतील आजपर्यंत बिनजोड, किती झाले असतील अंदाजे?
त्याचे झाले पंचवीस. हा, दहा ते आता सहा दात आहे.
पंचवीस बिनजोड झाले. आणि दाती काय आहे आता? दाती सहा दात आहे. आणि इकडे घाटावरती पळायला पहिल्यांदाच आलाय का?
नाही, भारत केसरी पळालेला, तिथं आपण बाईक पण नेलेली.
हा हा, म्हणजे गट काढला होता, गट पास होती भारत केसरीला.
हा, गट
दुसरा कुठला बैल होता काय त्याचा?
अंजीर होता.
अंजीर बरोबर काढलेला. म्हणजे इकडे घाटावर पण पळाला नाही आणि आज गाडी एकदम चांगली पळाली, त्याविषयी काय?
हा. सुट्टा निकाल घेतला.
हा, कडन गाडी एवढी पळाली.
हा, कडने म्हणजे तू त्या पब्लिक ना तसा तू बैल पळाला.
पब्लिक आज नव्हतं तरी पण तेवढाच पळाला, कमी पळाला.
बिंजोडला पण ना तो पब्लिकने पळाला, दोन्ही खांदी पब्लिक, डावीला उजवीला
हा, आतून मधून गाडी लागली तरी तेवढीच पळणार का?
तेवढीच पळणार, फक्त त्याच्यापेक्षा ना ते आपल्या पब्लिकला जास्त पळत.
मित्रांनो बैल बघू शकता, एकदम जबरदस्त बैल आहे. त्याचबरोबर नुन्यातील स्वस्तिकचे मालक सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण थोडस बैलाविषयी माहिती विचारून घेऊया. एकदम सामान्य घराण्यातला घरातला खोंड आहे आणि जबरदस्त काम करतोय. तुम्ही पलीकडे बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून स्वस्तिक. Thank you.
अं, मित्रांनो बघू शकताय, अं, नुन्यातील हा सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील नुन्यातील हा खोंड आहे, एकदम जबरदस्त. आपण सुरुवातीला या अं, बैलाची व्हिडिओ टाकली होती की आदत असतानाच, म्हणजे अजून बी आदतच आहे तो, आदत असताना बैलाबरोबर अं, आऊत हाणायचं काम चाललं होतं, या बैलाची व्हिडिओ टाकली होती आपण. आणि एकदम सर्वसामान्य कुटुंबातील बैल आहे आणि एकदम जबर. बघा आज बैल म्हटलं अनेक लोकांना बैल घ्यायच्यात, पण त्याच्याकडे बैल पैसे असून उपयोग नाही, पळतोय असं पैसे असून सुद्धा पळत नाही. परंतु हे जी खरोखर मालक लोक चांगले असतात ना त्यांच्या दावणीला बैल पळतात. अं, काय कुठून घेतला होता किंवा काय?
हा आपण घेतला होता जिंतीच्या बाजारातून आणि नंतर आणून आम्ही मग त्याला शिकवला चालवायला वगैरे व्यवस्थित मध्ये, म्हणजे सराव बिराव व्यवस्थित दिला.
हा हा आता पहिल्यापासून बैल आहेत घरी का कसं ना?
नाही, पहिल्यापासून नाही, पण नंतर ना आपल्याला म्हणजे नंतर ना नाद भरपूर लागला बैलगाडी क्षेत्रातला.
हा. किती रकमेला घेतला होता फोन किंवा कसं?
हा आपण घेतला होता पासष्ट हजार रुपयाला घेतला होता तेव्हा.
हा हा.
हम्म.
आणि नंतर घरी प्रॅक्टिस बैला वगैरे
हो, घरच्या बैलापर्यंत त्याला शिकवलं.
आतापर्यंत किती मैदानात काढलाय तो म्हणजे?
सलग सलग तीन गोल सलग तीन मैदानाचा फायनलचा मानकरी येतो.
आणि आतापर्यंत मैदानात किती वेळा काढलेला आहे त्याला पळवायला?
बिनजोड त्याचे कमीत कमी नऊ झाले, त्यातली एक आपण हार मारली, आठ जिंकलेली.
हा. होय.
हम्म पूर्णपणे.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय?
हा आता नागठाणमध्ये उपमुख्यमंत्री केसरी तिथे राहिला, त्यानंतर माहुलीमध्ये राहिला, परत त्यानंतर मनसे केसरीमध्ये बी इथं राहिला गुलाबात फायनल.
म्हणजे चांगला प्रत्येक मैदानात जाईल तिथं गट पास तर प्रत्येक मैदान.
फायनल गट पास करतोच, फायनलला राहतोय. आता हे सलग चौथा मैदान आहे, इथं पण त्यानं गट पास केलेला आहे.
किती महिन्याचा खोंड आहे
आता हा अठरा एक महिन्याचा फोन आहे.
आदतपणात त्याला अवताला झोपायचं कारण काय?
हा?
कारण काय म्हणजे व्यायाम व्यायाम दिला तरच बैल पळतात ना.
म्हणजे पण आदत असं नाही ना की बाबा आदत वयात तुम्ही झोपला होता, दात वगैरे लावणे असं काय नाही?
नाही नाही नाही, आमचं कसं असतं, आम्ही कमीत कमी दहा ते पंधरा दिवसातनच कोण बाहेर काढतो.
हा.
कसं आहे, प्रत्येक जणांचं म्हणजे शिकवण्याची पद्धत वेगळी आहे, आमची वेगळी पद्धत आहे. असं आहे.
वय आहे, बच्चा आहे त्यामुळं.
हा बच्चा आहे, छोटा बच्चा असल्यामुळे कसं होतं, तुम्ही जास्त बाहेर काढला मैदानात तर काय होणार, दात लावणार लवकर. त्यामुळे आम्ही आपलं कमीत कमी पंधरा दिवसानंतरच काढतो.
आता बघा बैल गट पास झाला, आता त्या दिवशी कोरेगावला एवढ्या मोठ्या मैदानात नागठाण्यात राहिला, काय आनंद असतो की फायनलला राहिल्यावर गाडी?
हम्म. आनंद म्हणजे गगनात मावणार एवढा आनंद असतो.
हा.
आणि कसं झालं, आमचं पहिली बी दोन खोंड होती, पण ती कशी एवढी म्हणजे हे नव्हती. हे घेतल्यापासून आमचं पूर्ण स्वप्न स्वस्तिकनं पूर्णच केलं एकदम, म्हणजे
असं नाही का नाही बैल आपला बैल पळला की त्याला पायऱ्या ऑटोमॅटिक होत्यात.
ऑटोमॅटिकच.
हा.
फोन एवढंच येतात की काय सांगूच नका.
आता पायऱ्यासाठी भरपूर फोन आहेत.
हा भरपूर फोन येतात.
त्याला आम्ही पण केलेला.
कला आम्ही पण केला होता.
बरोबर.
मित्रांनो, जबरदस्त खोंड आहे आणि अ, येणाऱ्या काळामध्ये एकदम मैदान गाजवणार आणि अजून आत्ताही गाजवतोय. खरोखर आजच्या मैदानासाठी त्यांना शुभेच्छा. गाडी जशी सकाळी पळलीच एकदम सुट्टी, त्याच पद्धतीने अजून पळू. आता आता गाडी आपली कुठल्या नावानं पळती किंवा काय?
कसं आहे माहिती आहे का, आपला हा ग्रुपमध्ये पूर्ण सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या संमतीनं आणि सगळ्यांच्या ग्रुपमध्ये आपला कोण पळतो. अतुल मोरे स्वस्तिक ग्रुप हनुमान नगर आणि जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्र माऊली आणि हिंद विजय मतकर करंजे यांच्या नावानं आपला खूण पळतो.
सगळ्यांच्या नियोजनात असल्यामुळे.
हा, सगळ्यांचे नियोजन असल्यामुळे कसं होतं, सगळ्यांचे विचार घेऊनच आपला खूण पळतो.
अं, मंडळी बघा, त्याच पद्धतीनं तिन्ही दावणीला बैल बांधलेली ती एक नंबरची बैल आहेत. अं, आपण हा बैल तर आपल्या सर्वांना माहिती आहे, नागटांचं महाराष्ट्र केसरीचं मैदान, त्या मैदानामध्ये अश्विन आणि दोघं माझ्या मते फायनल साठी पात्र झालेली गाडी आहे. अं, बैलाचं नाव नाजूक आहे, देखून पण सुद्धा बैलाला तसंच आहे. आपले मालक आहेत आपल्या बरोबर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाजूकच्या आतापर्यंत किती फायनल किंवा काय?
आता झाली की चार पाच पाच फायनल झाली.
ओपनची झालेली.
ओपनची आदत मध्ये दोन झाली आणि ओपनला तीन मध्ये राहिला.
हा
पुसेगाव मध्ये बी, पेडगाव मध्ये बी राहिलेला ती क्वार्टर फायनलला.
हा बर बर बर. आता काय होतं तरी नियोजन जरा इकडे तिकडे.
हम्म. नियोजन वाय जरा आपली परिस्थितीनुसार आपण हे करतोय, त्यामुळे वाय जरा परिस्थितीनुसार पायरं बिरं होत नाही.
हा,
ती बैल गुलालात राहिला की म्हणजे आपोआप पायरं होते तीच.
आता काय दाती काय बैल जुळलाय, बैल पळतोय देखना पण बैल दिसायला.
आता जुळलाय बैल. हम्म. हा.
आतापर्यंत मैदान अनेक झाली, तुम्ही गुलाल अं, गट तर बऱ्याच ठिकाणी पास करत.
हो, गट गेल्या वर्षी कधीच गटाला उन्हाळ्यात तर तीन महिने कधीच गटाला मार खाल्ला नाही. कायम जिथं राहील तिथं गटाला गाडी राहत होती. फक्त बैलच पुरली नाहीत सेमीला. फार गट आम्ही पाच सहा टांग्यानं काढायचो. द नागटांमध्ये लय आनंद झाला.
कुठल्या मैदानात आनंद झाला होता? हा,
महाराष्ट्र केसरी मैदान होतं आणि बैलाची इच्छा तीच होती की बैलानं नाव केलं तर मोठं करावं बास, बाकी आणि ते पूर्ण केलं आपलं बैलानं.
ला- सातारा रोड मध्ये पण
हा हा सातारा रोड मध्ये एक राहिलेला बैल, परत बोरकळ मध्ये बी राहिलेला.
आदत.
म्हणजे अनेक बारक्या बारक्या ठिकाणी भरपूर वेळा राहिलाय बैल.
मित्रांनो बघू शकताय बैल एकदम जबर,
काय नाही.
गुलाल महत्वाचा आहे. आणि मा बघा आपण मुलाखत घेतली, एकदम माणसं साधी आहे ती आणि नियोजनाअभावी बैल अं, उजेडात नसतात किंवा काय नाही, पण जबरदस्त आम्ही सो डोळ्यानं बघितलेला पळ आहे नाजूकचा, एकदम जबरदस्त बैल आहे.
हो हो, करतो करतो.